Hi, welcome to our YouTube channel. आपल्या सगळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी जे तुम्हाला प्रॉमिस केलं होतं, जे मी रत्नागिरीत आल्यानंतर मी आणि माझा मित्र खास करून जिथे आम्ही बुर्जी पाव खायला येतो, मनीषकडे हातखंब्याला, इथली फेमस बुर्जी पाव आहे जी आम्हाला खूप आवडते. तर तिकडे आलो आहे आम्ही आज. तर जे मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी तिकडची रेसिपी तुम्हाला दाखवेन, ती मी आज शूट करणार आहे खास तुमच्यासाठी. सो येस, आणि मी आणि हा माझा मित्र जो आम्ही दरवर्षी येतो. <laughs> सो येस, आता आम्ही पोहोचलोच आहे जवळजवळ त्या जागेवर आणि आता मी तुम्हाला ती दाखवेन जेव्हा तो बनवेल ती रेसिपी.
कुठे गेला जिंजर? येतोय ना.
सिंगल की डबल पाहिजे? दोन सिंगल बनवतो.
मनीषला फेमस करून
हा, आता कांदा टाक.
आता त्याची ती फोडणी छान झालेली आहे, आलं, जिरा आणि तिखटाची ना.
ठीक आहे.
आणि आता त्याच्यात त्याने कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे.
थोडी हळद,
आता त्याच्यामध्ये तो थोडीशी हळद टाकतो. आणि तू मसाले कुठले टाकले सुरुवातीला?
थोडं तिखट आणि गरम मसाला थोडं टेस्टसाठी, कढी तडका तडक्यासाठी
तिखट आणि हा तडक्यामध्ये त्याने तडक्यामध्ये गरम मसाला आणि लाल तिखट टाकलंय टेस्टसाठी.
आणि तिखट.
आता तो थोडंसं त्याच्यावर तेल परत टाकतोय त्या कांदा आणि टोमॅटो. आता तू ह्याच्यात आणखीन काही टाकणार आहे?
त्याच्यामध्ये परत तिखट, गरम मसाला, मीठ.
आता कुठला मसाला?
हा तिखट आहे पावडर, तिखट पावडर, लाल तिखट पावडर आहे.
लाल तिखट पावडर त्याने टाकलेली आहे. आणि हा गरम मसाला टाकतोय तो परत.
हे गरम मसाला आहे, गरम मसाला, हे मीठ.
हा, आणि मीठ.
तिखट पाहिजे कसं पाहिजे तुम्हाला?
आपल्याला या तिखट खायचंय की जास्त तिखट नको, Medium.
Medium medium. Okay okay.
थोडंसं तिखट कमी जास्त, थोडी कोथिंबीर.
येते ना ते व्यवस्थित? आता काय तू टाकणार आहे ह्याच्यात? ते आहे ना अंडी फोडून.
आता अंडी होणार. असून नंतर टाकतो. थोडं मीठ टाकायचं वरून, मीठ नसतं ना अंड्यामध्ये.
हा, त्याचं म्हणणं आहे की त्याने परत थोडंसं वरून मीठ टाकलेलं आहे चवीसाठी आणि त्याचा तो छान तडका तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये त्याने अंडी ती फोडून टाकलेली आहे. आता ठेवा, ते मला फोटो पण काढायचा आहे त्याचा. आता याच्या पुढची जी आम्ही तुम्हाला डिश दाखवतोय ती कॉम्प्लिमेंटरी आहे तुमच्यासाठी. ती आहे हाफ फ्राय विथ तडका, जी ह्याची स्पेशालिटी आहे आणि जी आम्ही ह्याच्यानंतर भुर्जी पाव नंतर ती आम्ही खातोच खातो. सो येस, आता त्याची हा रेसिपी दाखवतोय. हे थोडंसं त्याने तेल टाकलंय आणि कॅमेरामॅन इकडे आता जरा इथे फोकस करूया आपण जेव्हा तो अंड फोडून टाकेल. लाल तिखट ना, थोडं लाल तिखट, गरम मसाला, थोडंसं चवीपुरती मीठ,
थोडं लाल तिखट, गरम मसाला, मीठ, कोथिंबीर.
कोथिंबीर ॲज युजल ती मस्ट आहे. आत्तापर्यंत तुम्ही माझे व्हिडिओ बघता तर तुम्हाला माहिती असेल कोथिंबीर मला किती आवडते. आणि वरून कांदा टोमॅटो थोडासा. तडका देतोयस ना?
नंतर थोडं थोडा तडका, तेल तेल
हा, आता ह्याचं मेन काम सुरू होणार आहे, ते म्हणजे त्या हाफ फ्रायला तडका देण्याचं.
तेल, जिरं,
तेल टाकलेलं आहे, त्याच्यात त्याने थोडंसं जिरं टाकलंय, थोडंसं लाल तिखट, थोडासा गरम मसाला, आणि जेव्हा जेव्हा येस, हे बघा,
थोडंसं मीठ वरून.
जेव्हा तुम्ही बाहेर खायला येता असं कुठे फेमस स्पॉटवर, तर तेव्हा तेल वगैरे फार बघायचं नाही, गपचूप खायचं, कारण का त्याची चव वेगळी असते. हे मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये. तयार आहे. आता मी ताव मारणार आहे याच्यावर. सगळ्यात महत्वाचं काम मी आता करते ताव मारण्याचं. या व्हिडिओसाठी मी आज खूप पेशंट ठेवलेत माझ्यात. आता हाफ फ्राय, याच्या हाफ फ्रायला कोणी बीटच करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचा मुद्दा म्हणजे जर तुम्ही मुंबई गोवा हायवेने प्रवास करणार असाल तर हातखंबा तिट्याच्या अगोदर हे याचं मन्या बुर्जी स्पेशलिस्ट हे त्याने लिहिलेलंच आहे बोर्डवर. जे मी तुम्हाला व्हिडिओच्या आधी शूट केलं ते त्याचं जेव्हा बोर्ड दाखवलं होतं, सो त्याची स्पेशालिटी आहे. तर आवर्जून थांबा आणि ह्या दोन डिश नक्की ट्राय करा. सो येस, आणि आता शेवटचं आपलं हक्काचं, लाईक करा, शेअर करा आणि खूप सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, नाहीतर आपले नवनवीन ब्लॉग्स, माझ्या खूप साऱ्या रेसिपीज आपल्यापर्यंतच पोहोचणार नाही. सो आठवणीने तिथे बेल आयकॉनवर क्लिक करा. Love you, bye.